कोथिंबिरीची लागवड ही भारतात सर्वच राज्यात केली जाते. कोथिंबिरीच्या विशिष्ट अशा स्वादयुक्त पानांसाठी कोथिंबिरीला वर्षभर मागणी असते. कोथिंबीर ही रोजच्या आहारात वापरली जाणारी एक महत्त्वाची भाजी आहे. तर या लागवडीसाठी जमीन कशी लागते तर या पिकासाठी मध्यम ते कसदार आणि मध्यम खोलीची जमीन चांगली असते. तसेच जमिनीत सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण भरपूर प्रमाणात असल्यास हलक्या किंवा भारी जमिनीत सुद्धा याची लागवड आपण करू शकतो. या पिकाला हवामान, कोथिंबिरीची लागवड ही कोणत्याही प्रकारच्या हवामानात करता येते. ज्या भागात जास्त पाऊस पडतो तो भाग वगळता महाराष्ट्रातील हवामानात याची वर्षभर लागवड आपण करू शकतो. तर या पिकासाठी जाती कोणत्या आहेत तर वैशाली डी नाईन, नंबर पासष्ट, टी त्रेपन्न पासष्ट, एन पी जे सोळा व्ही के पंचेचाळीस या जातींची लागवड महाराष्ट्रभर केली जाते. तर या पिकाचा लागवडीचा हंगाम पाहिला तर राज्यात कोथिंबिरीची खरीप, रब्बी आणि उन्हाळी या तीनही हंगामात लागवड केली जाते. उन्हाळ्यात लागवड करायची असल्यास एप्रिल आणि मे महिन्यात याची लागवड करावी. तर या पिकाची लागवड पद्धती कशी आहे तर जमिनीची पूर्वतयारी करताना शेत चांगले नांगरून घ्यावे. त्यानंतर तीन बाय दोन मीटर आकाराचे सपाट वाफे तयार करून घ्यावेत. त्या वाफेत चांगले कुजलेले शेणखत टाकून ते चांगले मातीत मिक्स करून घ्यावे. वाफे हे सपाट करून बी सारखे पडेल या हिशोबाने ते फेकून पेरावे. बी हे खत मातीने झाकून हलकेसे पाणी द्यावे. तर बियाणाला थायरम या या बुरशीनाशकाची तीन ग्रॅम प्रति किलो बियाणे या प्रमाणात बीजप्रक्रिया करावी. तर यासाठी हेक्टरी बियाणे किती लागते तर कोथिंबिरीच्या लागवडीसाठी हेक्टरी साठ ते ऐंशी किलो बियाणे लागते. पेरणीपूर्वी बियाण्याची चांगली उगवण होण्यासाठी बियाणे धने फोडून बिया वेगळ्या कराव्यात. यासाठी धने हे लाकडी फळीने किंवा चपलीने रगडून बिया वेगळ्या कराव्यात. तसेच पेरणीपूर्वी धन्याचे बी बारा तास पाण्यात भिजत ठेवावे आणि नंतर ते लागवडीसाठी वापरावे. यामुळे काय होते तर बियाण्याची उगवण ही आठ ते दहा दिवसात होते. तसेच उत्पादनात देखील वाढ होते व काढणीसुद्धा पीक लवकर येते. तर पुढचा मुद्दा आहे खत व्यवस्थापन. तर कोथिंबिरीच्या चांगल्या आणि जोमदार वाढीसाठी बी पेरण्यापूर्वी चांगले कुजलेले शेणखत जमिनीत विस मिसळणे आवश्यक आहे. तसेच पेरणीच्या वेळी पन्नास किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो पालाश देणे आवश्यक आहे. त्यातील नत्र हे अर्धे द्यावे व अर्धे राहिलेले नत्र वीस ते पंचवीस दिवसांनी द्यावे. तर बी उगवून आल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसांनी नत्र द्यावे. जर कोथिंबिरीचा खोडवा धरणार असेल तर कापणी केल्यानंतर हेक्टरी चाळीस किलो नत्र देणे आवश्यक आहे. तर पुढचा मुद्दा पाणी व्यवस्थापन. तर लागवडीपूर्वी शेत ओलावून घेणे आवश्यक आहे, त्यामुळे उगवण क्षमता वाढते. पाणी देण्यासाठी सारी पद्धतीचा वापर करावा. लागवडीनंतर हलकेसे पाणी द्यावे, त्यामुळे बी वाहून जात नाही. पुढचा मुद्दा आहे रोग व किडी. तर कोथिंबीर कोथिंबिरीवर फारसे रोग व किडी आढळून येत नाही. काही वेळा मर रोगाचा प्रादुर्भाव होतो, तर भुरी रोगाचा सुद्धा काही वेळा प्रादुर्भाव होतो. याच्या नियंत्रणासाठी लाम्स एस सिक्स या रोगप्रतिबंधक जातीची लागवड करावी आणि पाण्यात विरघळणारे गंधक वा त्याची फवारणी करावी. तर कोथिंबिरीची काढणी. तर कोथिंबीर हे चाळीस ते पंचेचाळीस दिवसात काढणीला तयार होते. याची काढणी ही फुले येण्याच्या सुरुवात झाल्यानंतर त्यापूर्वी करावी. कोथिंबीर ही हिरवीगार आणि कोवळी लुसलुसीत असताना त्याची काढणी करावी. साधारणपणे पंधरा ते वीस सेंटीमीटर लांब उंच वाढलेली परंतु फुले येण्यापूर्वी कोथिंबिरीवर उपटून अथवा कापून त्याची काढणी करतात. नंतर कोथिंबिरीच्या जुड्या बांधून गोणपाटात किंवा बांबूच्या टोपलीमध्ये व्यवस्थित रचून बाजारात त्याची विक्रीसाठी पाठवले जाते. तर या कोथिंबिरीपासून उत्पादन पावसाळी आणि हिवाळी हंगामा हंगामामध्ये हेक्टरी दहा ते पंधरा टन मिळते आणि उन्हाळी हंगामामध्ये सहा ते आठ टनापर्यंत उत्पादन मिळते. तर अशा प्रकारे आपण कोथिंबिरीची लागवडी.